नमस्कार, यूट्यूब आणि फेसबुक चॅनलवरती सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर माझं हे पण गीत शेवटपर्यंत ऐका ही विनंती आहे. सबस्क्राईब करायला विसरू नका. ऐकत राहा, आनंद घेत राहा. हे 27/7/2023ला लिहिलेले गीत आहे मी, तर ते आता मी तुमच्यासमोर म्हणून दाखवत आहे. तर शेवटपर्यंत ऐका. गीताचं नाव आहे पहिलं नमन गणाला. तर ऐका. सांगून ठेवते मनाला, सांगून ठेवते मनाला, पहिलं नमन कर रे माझ्या गणाला, पहिलं नमन कर रे माझ्या गणाला, पहिलं नमन कर रे माझ्या गणाला. शिवगौरीच्या पुत्राला, गजमुख लंबोदराला, शिवगौरीच्या पुत्राला, गजमुख लंबोदराला. सांगून ठेवते मनाला, सांगून ठेवते मनाला, पहिलं नमन कर रे माझ्या गणाला, पहिलं नमन कर रे माझ्या गणाला, पहिलं नमन कर रे माझ्या गणाला. प्रथम पूजेचा मान त्याला, विद्येच्या या अधिपतीला, प्रथम पूजेचा मान त्याला, विद्येच्या या अधिपतीला. सांगून ठेवते मनाला, सांगून ठेवते मनाला, पहिलं नमन कर रे माझ्या गणाला, पहिलं नमन कर रे माझ्या गणाला, पहिलं नमन कर रे माझ्या गणाला. अंगारिका चतुर्थीला फार गर्दी होते दर्शनाला, अंगारिका चतुर्थीला फार गर्दी होते दर्शनाला. सांगून ठेवते मनाला, सांगून ठेवते मनाला, पहिलं नमन कर रे माझ्या गणाला, पहिलं नमन कर रे माझ्या गणाला, पहिलं नमन कर रे माझ्या गणाला. भक्तिभावाने पूजेता धावते तो भक्ताच्या हाकेला, भक्तिभावाने पूजिता धावते तो भक्ताच्या हाकेला. सांगून ठेवते मनाला, सांगून ठेवते मनाला, पहिलं नमन कर रे माझ्या गणाला, पहिलं नमन कर रे माझ्या गणाला, पहिलं नमन कर रे माझ्या गणाला. गणपती बाप्पा मोरया. तर हे माझं हे पण गीत शेवटपर्यंत ऐका, सबस्क्राईब करा ही विनंती आहे. पुन्हा पुन्हा धन्यवाद.